महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्रप्रदेश येथील लाखो भाविकांचे कुलदैवत असणारे श्री जोतिबा देवांची मूर्ती सुस्थितीत राहण्याच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी कोल्हापूर तथा प्रशासक पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती यांच्या वतीने मूर्तीची पाहणी करण्याकरिता पुरातत्व विभाग पुणे यांना कळविण्यात आले होते. त्या अनुषंगाने पुरातत्व विभाग पुणे यांच्या वतीने मूर्तीची पाहणी करून सहाय्यक संचालक पुरातत्व विभाग पुणे यांच्या वतीने मूर्तीचे रासायनिक संवर्धन करण्याच्या दृष्टीने मंदिर दिनांक 7 जुलै 2024 ते दिनांक 11 जुलै 2024 अखेर मंदिर दर्शनासाठी बंद राहील. त्यामुळे श्री ज्योतिबा देवाच्या मूळ मूर्तीचे दर्शन भाविकांना घेता येणार नाही. यास्तव सदर कालावधीमध्ये भाविकांना उत्सव मूर्तीचे दर्शन घेता येईल. अनिल सांगळे यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Panhala.